राज ठाकरे आज गडचिरोली दौऱ्यावरती आहेत. पक्षाचे निरीक्षक, पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेणार आहेत. विधानसभेसाठी राज ठाकरेंचा फोकस हा विदर्भावर आहे. राज ठाकरेंच्या दौऱ्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी तेजस मोहतुरे यांनी.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे कालपासनं पूर्व विदर्भाच्या दौऱ्यावर आहेत. काल त्यांनी गोंदिया असेल, भंडारा ते असेल, इथे कार्यकर्त्यांसोबत संवाद साधला. आज काल ते सायंकाळी उशिरा रात्री साकोली येथे आले आणि स्वतः त्यांनी गाडी ड्राईव्ह केली आणि साकोली येथे ते एका हॉटेलमध्ये ते मुक्कामी आहे सध्याच्या घडीला. आज जर बघितलं असेल तर आज चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल आणि यवतमाळ जिल्ह्यातील वणी येथील कार्यकर्त्यांशी ते संवाद साधणार आहे. काल राज ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना संबोधन केलं. येणाऱ्या विधानसभाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांचा हा दौरा महत्त्वाचा मानला जातो. सोबतच अनेक गोष्टी राज ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं की जरी आपण आपला पक्ष जरी लहान असला तरी मात्र येणाऱ्या निवडणुकीत आपल्याला खंबीरपणे उभे राहायचं आहे, अशा प्रकारची खऱ्या अर्थानं राज ठाकरे यांनी सूचना केल्या आहेत कार्यकर्त्यांनी. आणि आपण बघू शकता की मी सध्याच्या याच घडीला काही क्षणातच राज ठाकरे यांचा ताफा हा गडचिरोलीच्या दिशेने रवाना होणार आहे. Tejas Moture, NDTV Marathi, Bhandara.